बातमी आहे Chandrashekhar Bawankule यांच्या संदर्भात. Chandrashekhar Bawankule यांनी उद्धव यांना सवाल केला आहे, टीका केली आहे. भगव्या ध्वजाला फडकं म्हणणं उद्धव यांचा नतदृष्टेपणा. सोनिया सेनेची गुलामी करण्यासाठी भगव्याचा अवमान उद्धव करत आहेत असं म्हणत बावनकुळे यांनी उद्धव यांच्यावर टीका केली आहे. तर वाजपेयींच्या कवितेचा दाखला देत उद्धव यांना त्यांनी सुनावलंय. बावनकुळे यांनी ट्विट करत उद्धव यांच्यावरती टीका केली आहे, पाहूयात. भगव्या ध्वजाला फडकं म्हणण्याचा नतदृष्टेपणा उद्धव यांनी केला. हाच भगवा झेंडा घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्त भेट दिली. बाळासाहेबांनी ह्याच झेंड्याखाली शिवसेना उभारली, पण उद्धव यांना ते फडकं वाटतंय. बाळासाहेब असते तर भगव्या ध्वजाचा असा अपमान त्यांनी कधीच सहन केला नसता, पण दुर्दैवानं सोनिया सेनेची गुलामी करण्यासाठी उद्धव भगव्याचा अवमान करत आहेत. भगव्या ध्वजाला फडकं म्हणून तुम्ही कितीही शिव्या शाप दिल्या तरी हाच भगवा सदैव आमचं रक्षण करणार आहे.